PM Kisan योजनेचा शेतकऱ्यांना थेट लाभ. शेतकऱ्यांना पुन्हा 6,000 रुपये. एकही शेतकरी लाभापासून वंचित राहणार नाही. केंद्र सरकारने दिल्या 6 मोठ्या अपडेट. आतापर्यंत शेतकऱ्यांना 19 हप्ते मिळालेले आहेत, तर आता 20व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. 20वा हप्ता येण्यापूर्वी तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. 6 मोठ्या अपडेट दिलेल्या आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती न्यू न्यू लिहिलेलं आहे. तर हे 6 अपडेट आहे. याच्यामध्ये पहिले अपडेट पाहूया, search your point of contact. या ठिकाणी काही वेळा काय होतं की आपल्याकडे कॉन्टॅक्ट नंबर नसतो. PM Kisan योजनेसंबंधी अनेक अडचणी येतात, तर आता ती अडचण दूर होणार आहे. आता याच्यामध्ये जे ऑप्शन दिलेलं आहे सर्च स्टेट नोडल, याच्यामध्ये आपण महाराष्ट्र राज्य निवडा आणि निवडल्यानंतर सर्चवर क्लिक करा. या ठिकाणी पुढे तुमच्यासमोर नेम आणि डेस्टिनेशन तुम्हाला दाखवल, कोण आहे कमिशनर. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरं जे आहे सर्च डिस्ट्रिक्ट म्हणून आहे, तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम काय करायला लागेल, स्टेट निवडायचं. त्याच्यानंतर आपला जो जिल्हा आहे तुमचा तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडा. मी एक जिल्हा घेतो धाराशिव. तर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता सर्व जिल्हे महाराष्ट्रातील दाखवत आहेत. तर याच्यामध्ये आपण एक जिल्हा निवडूया. तर मी करतो धाराशिव. सर्चवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी स्टेट नेम दाखवल, डिस्ट्रिक्ट नेम दाखवल, त्याच्यानंतर या ठिकाणी त्या अधिकाऱ्याचं नाव दाखवल. आता त्याच्यानंतर डेस्टिनेशन त्याचं काय आहे, तालुका ॲग्रीकल्चर ऑफिसर. त्याच्यानंतर इथं मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याचा ईमेल IDसुद्धा दिलेला आहे. तर त्या अधिकाऱ्याला तुम्ही थेट कॉन्टॅक्ट करू शकता आणि PM Kisan योजनेसंबंधी अनेक अडचणी या ठिकाणी दूर करू शकता. ही एक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. त्याच्यानंतर जो ऑप्शन आहे सरेंडरचा, तर या ठिकाणी शेतकरी सरेंडर करू शकतो, त्याच्यातून बाहेर पडू शकतो. तर कसं पडायचं, रजिस्ट्रेशन नंबर आहे, आधार क्रमांक आहे, त्याच्या आधारे तुम्ही सरेंडर करू शकता, म्हणजे PM Kisan योजनेचा लाभ नको असल्यास. आता आपण पुढची अपडेट पाहूया. स्टेट ट्रान्सफर रिक्वेस्ट म्हणून या ठिकाणी दिलेला आहे option. Registration number, Aadhaar number आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्ही ॲड्रेस करेक्शन फॉर्मसुद्धा या ठिकाणी करू शकता. ही एक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट आहे. आधार करेक्शन फॉर्मसुद्धा या ठिकाणी ओपन झालेला आहे. त्याच्यानंतर आपण पुढे सविस्तर पाहूया. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण आता पाहणार आहोत पुढला अपडेट. शेतकऱ्यांनो, चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याच्यानंतर जो ऑप्शन आहे नाव your status, याच्यामध्ये PM Kisan योजनेसंबंधी आपण आपला तपशील पाहू शकता. त्याच्यानंतर जो ऑप्शन आहे अपडेट मोबाईल क्रमांक, मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबरच्या आधारे किंवा आधार नंबरच्या आधारे अपडेट करू शकता. हे एक नवीन ऑप्शन आलेलं आहे. त्याच्यानंतर ऑनलाईन रिफंड, म्हणजे चुकीच्या पद्धतीने जर PM Kisan योजनेचा लाभ उचलला असेल आणि तुम्ही पात्र नसाल तर रजिस्ट्रेशन नंबरच्या आधारे तुम्ही या ठिकाणी जे पैसे आहेत PM Kisan योजनेचे ते वापस देऊ शकता. तर Know your status, update mobile number, online refund, search your point contact, surrender state, transfer request अशा या सहा मोठ्या आणि महत्त्वपूर्ण नवीन अपडेट आलेले आहेत. तर आत्ताच PM Kisan योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. त्याच्यानंतर FAQवरती तुम्हाला काही प्रश्न उत्तरं पाहिजे असतील तर या ठिकाणी ऑप्शनसुद्धा देण्यात आलेला आहे. When was the scheme, म्हणजे अशा बऱ्याच तुम्हाला या ठिकाणी PM Kisan योजनेसंबंधी तपशील आणि पूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी FAQमध्ये दाखवली जाईल. त्याच्यानंतर पुढे जे ऑप्शन आपण पाहणार आहोत ते अतिशय महत्त्वाचं ऑप्शन आहे, हेल्प डेस्क क्वेरी फॉर्म. जर तुम्हाला काही मदत वगैरे हवी असल्यास हेल्प डेस्कच्या माध्यमातून रजिस्टर क्वेरी किंवा रजिस्ट्रेशन नंबरच्या आधारे किंवा now the query status किंवा मोबाईल नंबरची आवश्यक माहिती हवी असल्यास या ठिकाणी आपण OTPच्या मार्फत अवश्य भेट देऊ शकता. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही PM Kisan योजनेबद्दल अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.